नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Umred तालुक्यातील धुरखेडा येथे तानापोळा सण उत्साहात साजरा. उमरेड तालुक्यातील धुरखेडा येथे बहुउद्देशीय भीमज्योत महिला मंडळाच्या वतीने करुणा बुद्ध विहाराच्या पटांगणात तानापोळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची बुद्धवासी प्रभाबाई डांगे यांनी सुरुवात केली होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रामस्थांच्या वतीने तानापोळा सण साजरा करण्यात आला. बालगोपाल यांना ग्रामसेवक दर्शना वासे, मनोज डांगे, सारंगजी वराडे, शैलेश काळे यांच्याकडून भेटवस्तू देण्यात आले. यावेळी रुग्णसेवक संजीव लोखंडे, संदीप वासे, बादल दमके, सुनील रायपुरे, संदीप गायकवाड, राजकुमार वाचे, शरद गायकवाड, खालिद शेख, नामा दमके, राहुल शंभरकर, साहिल गायकवाड, निलेश दमके आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.